हवा कोणाची चालू आहे एकदम?
यशवंत माने.
यशवंत माने बरं वाटतं ह्या भागाला सगळ्यात.
नाही, स्थानिक पाहिजे आपल्याला, बाहेरचं कशाला?
बाहेरचा स्थानिकचा काय विषयच येत नाही.
हा.
काम करणारा झाला म्हणजे झालंच.
यशवंत माने काय कामं केली या गावात?
त्यांनी भरपूर कामं केली, आमच्या भागाचा विकास केलाय.
आतापर्यंत माने सरकारचं काम आहे तेवढं कुणाचं नव्हतं बघा.
संजय अण्णा क्षीरसागरला तुतारीतनं तिकीट जर मिळलं तर निवडून येते.
हा.
गावासाठी निधी, देवासाठी निधी दिलाय, रस्त्यासाठी रस्ता त्या त्यांच्या निधीतूनच झालेला आहे. अजितदादा पवारचा माणूस असले तर सुद्धा आम्हाला निवडून जाणार लागणार.
यशवंत तात्या मानेच केले ते.
काय कामं केली त्यांनी इकडे?
अहो, ही रोड त्यांचंच आहे साहेब, एक नंबर आमदार मिळाला.
यशवंत माने यांनी आमच्या गावाला भरपूर निधी दिलाय.
तात्याला आम्हाला डोळे झाकून मतदान तात्याला करायचं.
तिकडं महायुतीसोबत आहे इथं तसं वाटत नाही.
काय नाही, पक्षपेक्षा काय बघायचं नाही, फक्त व्यक्ती बघायचं, काम करणाऱ्या माणसाला मतदान द्यायचं.
हा.
तात्यांनी स्वतः काय करायला पाहिजे, शरद पवारच्या अं, त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर निवडून येते दादा पडते तात्या.
असं वाटत नाही उमेदवार बाहेरचा इंदापूरकडला आपल्या तालुक्यात?
काय नाही, तात्या म्हणजे इंदापूरचा असला काय न मोहोळचा असला काय न काय, तात्या येतला म्हणजे मोहोळचा असल्याने आम्हाला आमदार वाटतोय, फरका बिरका काय नाही.
हम्म.
शरद पवारला मानणारी लोक आहे. शरद पवार जी जे उभा राहील, जी उभा करेल शरद पवारनी त्याला निवडून आपण देणार.
हा.
भरपूर कामं केली तात्यानं. जसं तात्या इकडं आलं ते भरपूर कामं, रोड असलेली, मंदिर असलेली, शाळेचे काम असलेली किंवा नडल्या अडलेलं कोणाला काय म्हणजे दवाखान्याची काम असलेली, सगळी तात्यानं कामं केली ती.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचा रणसंग्राम अगदी तीन महिन्यावरती येऊन ठेपला असताना आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून अनेक भागात जाऊन ती लोकांना अनेक प्रश्नाची उत्तरं त्यांच्याकडून सातत्यानं मिळवायचा प्रयत्न करतोय. त्यामधील प्रामुख्यानं त्या मतदारसंघामध्ये त्या भागामध्ये झालेली कामं असतील, त्या मतदारसंघामध्ये राहिलेले प्रश्न असतील, त्या मतदारसंघामधील लोकांचं तिथल्या स्थानिक आमदाराविषयी नेमकं म्हणणं काय हे जाणून घेण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. आणि त्याच अनुषंगानं मी आता जे पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं मोहोळ विधानसभेला जोडली ती त्यामधलं महसूल मंडळ असलेलं पुळूज या गावामध्ये आलो आहे. खरं तर पुळूचा आज आठवडे बाजार आहे. खरं तर मोहोळचं चित्र बघताना त्या ठिकाणी मोहोळ हा राजन पाटील यांचा बालेकिल्ला जरी समजला जात असला तरी पण त्या ठिकाणी गेल्या लोकसभेला मात्र वेगळी समीकरणं या मोहोळ मतदारसंघामध्ये सगळ्यांना आपल्याला बघायला मिळाली. कारण राजन पाटील असतील, आमदार यशवंत माने असतील, हे जरी त्या ठिकाणी महायुतीमध्ये असले तरी पण या भागातून सर्वाधिक मताधिक्य महाविकास आघाडीला मिळायचं चित्र या मतदारसंघातून सर्वांना बघायला मिळालं. तर लोकसभेची गणित विधानसभेला लागतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण राजन पाटील यांना मानणारा जरी मोठा मतदार असला तरी पण येणाऱ्या विधानसभेला नेमकं काय होतं हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याच अनुषंगानं आम्ही आता पुळूजमधील गावातील लोकांना नेमकं या आमदारकीविषयी त्यांचं म्हणणं काय जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. खरं तर पुळूजचे महत्त्वाचे प्रश्न सुटलेत का आणि पुळूजला त्या ठिकाणी मोहोळच्या आमदाराविषयी नेमकं काय वाटतं हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण पंढरपूर तालुक्यात जरी गाव असलं तरी पण हे मोहोळ विधानसभा मतदारसंघात जोडल्यामुळं त्या ठिकाणी नेमकी पुळूजकरांची म्हणणं या आमदारकीविषयी काय येते. खरं तर पाच पाच वर्षामध्ये यशवंत माने यांनी या मतदारसंघामध्ये मोठी कामं केली का, किंवा यशवंत माने या मतदारसंघामध्ये पास झाले का, किंवा यशवंत माने त्या ठिकाणी लोकांमध्ये संपर्क वाढवलाय का, असे अनेक प्रश्न या लोकांकडून आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अनेक प्रश्नाची उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. खरं तर राजन पाटलाविषयी लोकांचं म्हणणं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असला भीमा सहकारी साखर कारखाना, त्या ठिकाणी मुन्ना महाडिक यांचं सुद्धा वजन किंवा त्यांना सुद्धा मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची राजकीय भूमिका आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची राजकीय भूमिका काय हे देखील आपण बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर मोहोळ मतदारसंघामध्ये अनेक नावं सध्याला तरी चर्चेत येतात. खरं तर हा राखीव मतदारसंघ असला तरी पण अनेक उमेदवारांची नावं, अनेक बाहेरून अनेक उमेदवारांची नावं या मतदारसंघामध्ये चर्चेत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने यशवंत तात्या माने विद्यमान आमदार असले, त्यांनी पुन्हा एकदा शेड्डू या मतदारसंघामध्ये ठोकला आहे. खरं तर रमेश कदम यांनी दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंत या मतदारसंघाचं प्रतिनि-, प्रतिनिधित्व केलं. तर आपण या मतदारसंघामध्ये आमदारकीसाठी उभा आहोत असं देखील रमेश कदम यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. दोन हजार नऊ पासून चौदा पर्यंत ज्यांनी लक्ष्मण ढोबळे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, त्यांनी सुद्धा या आमदारमध्ये किंवा त्यांचे चिरंजीव या मतदारसंघामध्ये उभं राहतील अशी सुद्धा चर्चा या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने रंगत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजू खरे यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आमदारकीचा उमेदवाराचा दावेदारी त्या ठिकाणी त्यांनी केली आहे. अनेक भागामध्ये त्यांची त्या ठिकाणी कामाला सुरुवात देखील झाल्याचे चित्र सगळ्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला मिळते. खरं तर त्यांच्या अनेक भागा-, गावामध्ये अनेक भागामध्ये भावी आमदार म्हणून असे देखील पोस्टर त्या ठिकाणी मानले जातात. अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे समर्थक, जवळचे निकटवर्ती म्हणून राजू खरे यांची त्या ठिकाणी ओळख आहे. नेमकं या पुळूज गावातील लोकांचं म्हणणं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. खरं तर नेमकं पुळूजकर येणार दोन हजार चोवीसचा मोहोळचा आमदार कोण सांगते, चला बघूया. राम कुठलं गाव?
राम राम. पुळूज.
पुळूज. कोण आहे आमदार इकडं?
आमदार इकडे ते माने.
माने माने.
कुठलं माने नाव?
यशवंतराव माने.
बरं, काय संपर्क नाही का त्यांचा? काय मा- नाव एवढं आठवी नाही लवकर.
अं, हा- हाय सर.
आहे.
हाय हाय.
काय कामं केली का त्याने?
केले ते.
काय काय केलं?
केले ते, ही रस्ता आहे इकडं तिकडं, अं, सार्वजनिक काम केले ते.
हा. बर, मग मग कसं करायचं आता?
केले. हा, बरं आहे आता सध्या तरी.
मग त्याला आमदार करायचं आहे फिरून?
करावं असं इच्छा आहे आमची.
इच्छा आहे.
हाय.
ठीक आहे. राम राम हो.
राम राम.
काय नाव साहेब?
अंकुश पंढरनाथ गायकवाड.
गाव हेच का?
गाव पोरगाव.
पोरगाव.
हा.
मतदारसंघ तुम्हाला मोहोळ आहे.
मतदारसंघ हीच आहे.
काय तुम्ही पंढरपूर तालुक्यातली माणसं, मोहोळचा आमदार, काय काम होती का इकडं?
कामं होते ते, पण आपण शरद पवारला मानणारे लोक आहे.
हा.
शरद पवार जी जे उभा राहील, जी उभा करेल शरद पवारनी त्याला निवडून आपण देणार.
पवार साहेबांना? हा. आणि भाजपला का नको इकडं?
भाजप नाही, भाजपला हरामखोर भाजप आहे.
हा.
हा, भाजप सगळं पैसे घेते, तिकडे महागाई वाढाली, तीनशे रुपयाची बाटली दीडशे रुपये सहाशे रुपयाला झाली आज.
बर, ऊस बी असतो रानात?
ऊस असतो की भीमा कारखान्याला अजून बिल नाही.
कुठल्या कारखान्यात जातोय?
आणि ही भाजपची चोर आहे ती, जी म्हणते नुसतं न- ही म्हणते बरं का, पोळ्याचं बिल अजून मिळालं नाही.
हा, पोळ्याचं बिल मिळलं नाही?
तेच सत्तावीसशे सत्तावीसशे मिळालं बिल, आणि पुन्हा त्यातलं द- बाराशे दिले, अजून पंधराशे बिल नाही, अजून खत नाही, ग- रानात खत नाही, श्याम काय मिळत नाही.
हा. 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 हा.
हा.
नमस्कार.
काय ना?
बिरोदेव शेंडगे.
काय करता काम साहेब?
शेतीच करतोय.
इथं हेच गाव?
नाही, पुळूजवाडीच आहे.
रोजवाडी म्हणजे एकच गाव आहे दोन्ही?
एकच गाव आहे, गावाला शिवच नाही
काय चर्चा चालू आहे? ह्या मतदारसंघात बघितलं तर यशवंत माने पाच वर्ष संपले, ती रमेश कदम उभा आहे इथं, ढोबळे आहे तिकडून, मुन्ना महाडिकाचं मोठं वजन या मतदारसंघामध्ये मानलं जातंय. काय चित्र चालू आहे मोहोळ मतदारसंघामध्ये?
यशवंत तात्या माने.
यशवंत माने कशासाठी यशवंत माने?
भरपूर कामं केली तात्यानं.
हम्म.
जसं तात्या इकडं आलं ते भरपूर कामं, रोड असतील, मंदिर असतील, शाळेचे काम असतील, किंवा नडले अडलेलं कोणाला काय म्हणजे दवाखान्याची कामं असतील, सगळी तात्यानं कामं केली ती.
हा. हम्म. मग असं वाटत नाही उमेदवार बाहेरचा इंदापूरकडला आपल्या तालुक्यातला उमेदवार पाहिजे?
काय नाही, तात्या म्हणजे इंदापूरचा असला काय न मोहोळचा असला काय न काय, तात्या इथला म्हणजे मोहोळचा असल्याने आम्हाला आमदार वाटतोय.
हम्म. असं बाहेरचा फरक वाटत नाही.
हो, फरका बिरका काय नाही. तात्या तात्याला आम्हाला डोळे झाकून मतदान तात्याला करायचं.
पण तात्या तिकडं महाविकास महायुतीसोबत आहे इथं, तसं वाटत नाही तिकडं?
काय नाही, पक्षपेक्षा काय बघायचं नाही, फक्त व्यक्ती बघायचं, काम करणाऱ्या माणसाला मतदान द्यायचं.
हा. बर, व्यक्ती म्हणून तात्या चांगला आहे. बर, ठीक आहे. त्यामुळे घेतलाय बाजार?
राम राम. घेतला की.
गाव कुठलं?
हेच आहे गाव पळोज.
तेच गाव आहे. किती लोकसंख्या आहे?
हो, गावात आहे सात आठ हजार.
मोठा आहे.
हो, महाडिक पॅनेल.
ग्रामपंचायत कोणाकडे आहे? महाडिक पॅनल.
हो.
बर, आमदार कोण आहे तिथं?
मग आम्हाला मोहोळ तालुका आहे, पंढरपूर नाही.
हा, तेच की, कोण आमदार आहे?
यशवंत यशवंत माने.
कसं आहे काम त्यांचं?
मस्त आहे.
मस्त आहे.
नमस्कार.
तर तर आम्ही सातत्याने वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथले स्थानिक प्रश्नाचे, तिथल्या लोकांच्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. पाच वर्षामध्ये तिथला आमदार पास झाला, नापास झाला, वेगवेगळे प्रश्न आहेत. काय चालू आहे मोहोळ मतदारसंघामध्ये, काय चित्र आहे?
इथं आता चालू आमदार आहेत यशवंत माने.
ओके, हा.
ह्यांनी आमच्या गावाला भरपूर निधी दिला आहे. ह्या गावाला म्हणजे अं, नवीन गावाला जोडली ती ना, ह्या गावाला भरपूर निधी दिला आहे त्यांनी.
हम्म. हे समाधान झाले पाच वर्षात?
हां, समाधान झालं. आमच्या तर आमच्या गावात तर भरपूर निधी दिला आहे.
बर, पण यशवंत माने साहेब अं, महायुतीसोबत आहेत, त्याचा काय फटका बसणार नाही?
नाही फटका बसणार त्यांना. शरद पवारच्या मागे जनता आहे बा.
मग आता कसं करायचं?
आता तर आम्ही म- प्रश्न अवघड झाला आता.
हा,
तात्यांनी तात्यांनी स्वतः काय करायला पाहिजे, अं, शरद पवारच्या अं, त्यांच्या प- पक्षाच्या चिन्हावर निवडून येते दादा, पडते तात्या.
तुतारी यायला पाहिजे.
त्या हा तुतारीवर. हा हा हम्म.
हा हा हा. पण यशवंत माने साहेब अं, महायुतीसोबत आहेत, त्याचा काय फटका बसणार नाही?
नाही फटका बसणार त्यांना. शरद पवारच्या मागे जनता आहे बा.
मग आता कसं करायचं?
आता तर आम्ही म- प्रश्न अवघड झाला आता.
हा,
तात्यांनी तात्यांनी स्वतः काय करायला पाहिजे, अं, शरद पवारच्या अं, त्यांच्या प- पक्षाच्या चिन्हावर निवडून येते दादा, पडते तात्या.
तुतारी यायला पाहिजे.
त्या हा तुतारीवर. हा हा.
हा हा. विधानसभा अगदी दोन हजार चोवीस तीन महिन्यावरती येऊन ठेपले. काय चर्चा चालू आहे, कोणाची हवा इकडं?
त्या मानेस माने केले ते.
यशवंत माने काय कामं केली त्यांनी इकडं?
अहो, ही रोड त्यांचंच आहे साहेब.
हा,
ही रोड दिसते ती गावाची ग्रामपंचायत ही सगळी मिळून त्यांनीच केल्या.
आधी काय परिस्थिती, आधी परिस्थिती काय होती?
एक नंबर आमदार मिळाला. अर्धी परिस्थिती अशी नव्हती राव, आम्ही ह्या खडकातनं आणि खड्ड्यातनं जात होतो आणि आता आम्ही प्युअर डांबरी नका उभा राहिलो, ती डांबरीवर उभा राहिलो.
हम्म. ते त्यांनीच केलं.
एवढा रस्ता त्यांचा आहे, माने माने साहेबांचा आहे.
हा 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 बर. का काय पाण्याचं ते काय प्रश्न सुटले का?
पाण्याचा प्रश्न सोडल्याचं, वाड्या वस्त्याच्या रस्त्याचा मुरुम टाकलाय, बऱ्याच ठिकाणी त्यांचं काम कसं आहे.
हम्म.
आतापर्यंत माने सरकारचं काम आहे तेवढं कुणाचं नव्हतं बघा.
हा. होणार हो.
नमस्कार.
खरं तर आ, लोकांच्या वेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळतात. मोहोळ विधानसभेविषयी कोण आमदार होणार या संदर्भात आम्ही वेगळ्या भागामध्ये जातोय. काय इकडे हवा कोणाची चालू आहे एकदम?
यशवंत माने.
यशवंत मानेची. कशासाठी?
विकास कामं चांगली केली,
काय गावासाठी काय काय महत्वाची कामं झाली?
भरपूर निधी दिलाय.
हा, बर, काय म्हणताय?
व्यवस्थित दिलाय आम्हाला निधी फिधी चांगला दिलाय गावासाठी निधी, देवासाठी निधी दिलाय, रस्त्यासाठी रस्ता त्या त्यांच्या निधीतूनच झालेला आहे.
काय काय केलं गावासाठी?
प- परत वाड्या वस्तीने रस्ता केलेला आहे इथं.
पण ते आता अजित पवार गटात आहे तिकडे.
असू दे घ्या आम्हाला.
हा, लोकांचा राग नाही तिकडे, थोडा रोष नाही.
अजितदादा पवारचा माणूस असले तर सुद्धा आम्हाला निवडून जाणार लागणार.
नाही, विकास कामं चांगली केली त्यामुळे निवडून यायचं.
विकास चालू आहे, बाकी काय नाही.
मग लोकसभेला का बरं फटका बसला इकडे?
लोकसभेला फटका बसायचं कारण काय, माणूस फिर माणूस फिरल्याशिवाय काय करणार?
बर, संपर्क आहे मानेंचा?
होय, रोज आहे.
भरपूर.
बर, आहे
ते दररोज.
रोजच्या रोज आहे.
राजन पाटलांचं.
राजन पाटलाचा वेळ आहे.
बर, आता राजू खरे पण आहेत की चर्चा तिकडं?
राजू खरे आहे आता चालू सध्याला.
हा,
आता इथून पुढे काय होतं ती पुढे बघायचं आता.
बर.
नमस्कार.
लय मोठं कुरु कुटुंब आहे काय?
कुटुंब हा मोठंच आहे.
लय दोन पिशव्या भरून घेतल्या. बर, आता विधानसभेची निवडणूक आली आहे.
बाजार. हा, मोहोळ इकडं यशवंत माने.
आमदार कोण करायचं मोहोळचा इकडं? yashvattatyamane दिले पाच वर्ष बदलूया आता.
हा, यशवंत माने नाही नाही, खास माणूस आहे.
लोक म्हणते बाहेर जाय तिकडं, काय करायचं म्हणते.
असला तर पण आपल्या गावासाठी खास माणूस आहे ना.
हा, पण ते अजित पवार गटासोबत आहे म्हणते ती.
हम्म विकास भरपूर केलाय ना इकडे. नाही येते शरद पवार संघ येणार येणार शरद पवार.
हा, तुम्ही काय सांगितलंय नाही यावा म्हणून?
आज आलते गावात, सांगितले, झाले चर्चा.
हा, बर.
हा,
बाकी पण नाव आहे की कदम आहेत, परत राजू खरे आहेत.
असलं पण काम चांगलं आहे तात्याच्या इकडे आपल्या सतरा गावात ना.
हा हा, काम बघून निवडून द्यायचं आहे.
हा, त्यामुळे येणार तात्या, शंभर टक्के येणार.
नमस्कार हो.
नमस्कार.
काय बाजार घेतला काय?
नाही, बाजार केलाय, ठेवून आलोय.
चालू आहे अजून. बर, आता विधानसभेत पण बाजार भरणार आहे, अगदी तीन महिन्यावरती बाजार भरणार विधानसभेचा.
हम्म, हम्म.
तिथं कुणाला निवडायचं आता घेताना?
आता काय संजय अण्णा क्षीरसागरला तुतारीतनं तिकीट जर मिळलं तर निवडून येते, मिळतंय, जाऊन आले ते, प्रयत्न चालू आहे ते,
हा, मिळेल का? हा, काय प्रयत्न चालू आहे? कसं आहे काम त्यांचं? दोन वेळा त्यांचा पराभव, दोन तीन वेळा त्यांचा परत पराभव झाला मतदारसंघात.
पण कामं चालू आहे ती.
हा, संपर्क हा
हा.
मान्याला हे मान्यानं काम इकडले चांगलं विकास केलं.
कशासाठी केलाय?
हा, पळूचा चांगलं जोरात हा काम झाले.
हा, बरीच कामं झाली ते, त्यामुळे फिरशे माने.
माने.
पुळूस इथलंच गाव आहे.
हेच गाव आहे. इकडं घरचं आहे काय?
ते आपलं काय थोडं घरचं आहे, काय विकत घेतलेलं आहे.
आमदार कोण आहे इकडं?
आमदार अं, यशवंतराव माने आहे.
आहे. कसं आहे काम?
चांगला आहे, सध्या तर बरं आहे.
बर, घेतला बाजार दोन पिशव्या घेऊन दोघांच्या येत्या.
राम राम. चालू आहे ना हो. हम्म दोघांचे ते
बर, आता आलोय आम्ही इथं आमदारकीची कामं विचारायला आलो इथं. आमदारची कोण आहे आमदार इकडं?
माने.
कसं आहे काम त्यांचं?
हाय बरंच म्हणायचं.
बरं का चांगलं?
नाही नाही, बरंच आहे, चांगलंच आहे.
बर, शंभर पैकी किती मार्क आहे त्यांना?
शंभर पैकी साठ मार्क आहे ती.
साठ मार्क, म्हणजे पास झाले तर.
होय होय, पास झालं.
आता पण उभा राहायला ती आमदारकीला
राहू दे मग, आहे आम्ही.
आहे त्याच्या मागं.
होय होय.
बर, मग इकडं आहे ती राजू खरे आहे ती, परत रमेश कदम आहे ते.
नाही तर मग हे आहे कामं चांगली करते ते.
बर, त्यामुळे त्यांच्याकडे जायचं आहे.
हम्म त्यांच्याकडे जायचं.
काय काय केलं तुमच्या इकडे काम?
आता रस्ता केला पुळं सरकुली, पुन्हा हे आता मधला एक रस्ता राहिला तेवढा देशमुख पाटी ते पुळं रस्ता राहिला तेवढं झालं म्हणजे ओके झालं.
हा, पोर का म्हणाय?
अंकुली.
अंकोली तालुका मोहोळ.
मोहोळ.
आमदार कोण आहेत तिकडे?
यशवंत माने.
काय काम अंकोलीत?
आहे ती.
भरपूर आहे तुडे ते.
भरपूर आहे.
आता काय अंकोलीकर काय निवडून देतील का त्यांना?
देतील.
देतील. ठीक आहे.
नमस्कार, बोलाय.
काय ना साहेब, तुम्ही काय करता काम?
बोन कळस गौंडी काम करतो.
गवंडी काम करताय.
हम्म.
बर, काय वाटतं आमदार मोहोळचा कोण असा होता दोन हजार चोवीस?
यशवंत मान्यानं काम चांगलं केलं आमच्याकडे.
काय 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 केले?
समजा लय काम केलंय, भरपूर काम केलं.
बर, हा, राम
हम्म.
राम राम.
पाहुणं काय म्हणतात आता आमदार केला कोणाला टाकाय म्हणतात?
आमदार केला
हा
कोणाला टाकता पाहुणे मत आमदार केला?
हा सांगा की आता.
काय हाय यशवंत माने टाकायचा.
यशवंत मानेला.
हं.
नमस्ते.
काय करता काम?
शेती.
शेतीच गावात.
हो.
बर, खरं तर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात गावामध्ये हा, कारण नदीकाठचा गाव भाग आहे आणि ऊसाचं प्रमाण.
होय होय आहे.
काय चालू आहे आमदारकी विषयी म्हणणं काय लोकांचं ते?
काय आमदारकीला काय आहे ते विषय, शेतकऱ्याचा कोण प्रश्न सोडवल त्याच्या मागे जाणार, दुसरं कोणाच्या मागे जाणार?
यशवंत ते माने काय कामं केली या गावात?
अहो, त्यांनी भरपूर कामं केली, आमच्या भागाचा विकास केलाय.
केलाय.
होय.
लोक निवडून येतील त्यांना फिरून.
हे बघा, ज्यांना कळतंय ती लोक टाकणारच, ज्यांना कळणार नाही ती विरोधी बाकावर जाणार आहे ती.
हम्म हम्म हम्म. हा लोक म्हणते ते विकास केला असेल मग आम्ही शरद पवारकडे मागे जाणार.
हे बघा कसं असतं माहिती का, आता थोडी काय फडणवीसच्या मागे जाणारी लोक कमी आहे, ती फडणवीसनं थोडी गरज नसताना पवार साहेबाचं घर फोडून तीच घेतल्यामुळं लोकांचा रोष आहेच ना.
हा हम्म हम्म बरं बरं. हा हा मग पवार साहेबांनी घेतली मुंड्याचं घर फोडून घेतलं की एक माणूस.
काय गरज नसताना घ्यायची काय गरज होती? हं, ज्या वेळा घेतलं होतं पण ह्यांनी पक्षच फोडला ना, त्यांनी एक वैयक्तिक माणूस फोडला पण ह्यांनी पक्ष फोडला.
हा हा त्यामुळे माहिती काय मानेंशी
हो.
यशवंत मानेच बरं वाटतं ह्या भागाला सगळ्यात.
बरं वाटतोय की कुठला पण पक्ष असला काय अडचण नाही.
हा, त्याची काय अडचण नाही.
असं वाटत नाही स्थानिक पाहिजे आपल्याला, बाहेरचं कशाला.
बाहेरचा स्थानिकचा काय विषयच येत नाही.
हा
काम करणारा झाला म्हणजे झालंच.
कुठला काय तर लोक म्हणते माणूस महत्वाचा म्हणते आणि यशवंत मानेचं काम चांगलं आहे म्हणते.
नमस्कार. चांगलं आहे काम ते, काम चांगलं आहे ते, चांगलं काम केली ती.
हा बर. अहो कधी अजित पवार सोबत गेले तिकडं.
असलं तर पण काम केली ती ना इकडे त्याने भागात.
हा
हा, मला रस्त मायले रस्त दिले तर.
बर, दिले तर त्याला द्या निवडून.
हा दिले ते, देऊया बरं.
नमस्कार दादा, काय करता काम?
नमस्कार नमस्कार. शेतीच करतो.
शेती करताय. काय वाटतं आमदार कोण पाहिजे कसं पाहिजे इथं?
तातेच चांगले आहेत, काय अडचण नाही.
चांगला इथं काय लोक सगळी तात्याचं नाव घ्यायला इथे.
हम्म. चांगले आहेत, रस्तेही दिलेत ना. आमचं खडीकरणाचं काम होतं वीस एक लाखाचं, त्यांनी स्वतः दिले.
बर, कसं करायचं आमदार केला?
करा.
हा हा
हा या जागेला टाकायचं नाही. त्यांनी सांगितली तिथं
ते काय सांगतील, तुम्ही काय सांगताय?
आम्ही तिथे टाकणार त्याला, तात्याला.
कुणाला? तात्याला टाकणार. बर, बदलू माणूस आता दुसरा घेऊ कुठं तर
नाही नाही, तात्याला टाकायचं.
तात्याला टाकायचं आहे. तात्या तिकडे अजित पवार सोबत कशाला दुसरा आपल्या घराला घेऊ की इकडं तुतारी वाजवू इकडं.
घेऊया.
हा राम राम.
नमस्कार.
घेतलाय बाजार?
घेतला की.
बर, काय शिक्षक होतो काय? काय काम करतो?
नाही नाही, शेतकरी आहे, शेतकरी.
पेन पेन अडकावून शेतकरी आपलं लागतं, हिशेब हिशेब ठेवायला लागतंय.
शेतकऱ्याला लागतंय तसं. हा, इशे बिशे.
बर, आता आमदारकीचा हिशेब करायचा आता पाच वर्ष संपले ते.
बर बर बर.
कसा करा हिशेब आमदारकीचा इथं मोहोळमध्ये?
मोहोळमध्ये यशवंत माने.
यशवंत माने कशाचे?
हा. हाय, पहिली काम केली ती.
बर, पहिले आमदार कोण काम करत नव्हती,
हा, भरपूर काम. पहिला आमदार ये- इकडे गावाकडे सुद्धा येत नव्हती.
त्यांचा संपर्क आहे का?
संपर्क आहे की, आज येऊन गेले की.
हा येऊन गेले त्या गाठी बिटी होते त्या.
होय होय, गाठी बिठी सगळे कामं बिमं, रोडची किती बी निधी दिलाय,
हा बर, पण ते अजित पवार गटात गेले तिकडे वाटत नाही सर?
भरपूर निधी दिलाय पुढं. तसं काय नाही, ती सगळी पुन्हा एक होती ती निवडून आल्यावर.
हा बर.
ही म्हणायचं इकडे गट तिकडे गट, अमकं तमकं.
हा हा त्यामुळे यशवंत माने फिरून फिक्स आहेत.
हा, यशवंत माने फिक्स, म्हणजे इथं काय सांगायचं नाही.
ठीक आहे. आणि हा संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेतल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की या ठिकाणी मध्ये पुळूज गटातली जी महत्त्वाची गावं आहेत ती मोहोळला जोडली ती त्या गावामध्ये प्रामुख्यानं मोठा विकास निधी आणलाय, मोठी कामं केली ती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठा संपर्क त्यांचा या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे लोकांच्या महत्त्वाच्या प्रतिक्रिया प्रामुख्यानं बघायला मिळतात की यशवंत माने जरी कोणत्या जरी पक्षाचे असले तरी त्यांना पुन्हा एकदा निवडून देऊ अशी चर्चा मतदारसंघामध्ये तरी सध्या आहे. कारण विरोधकांकडून अजून त्या ठिकाणी नावं चर्चेत नसली तरी पण यशवंत मानेंचं नाव प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चित्र या मतदारसंघामध्ये सध्याला तरी पाहायला मिळतंय. अगदी तुतारीच्या प्रेमासुद्धा लोक अजून मोठ्या प्रमाणात आहे, शरद पवारवरती प्रेम करणार किंवा जे महा लोकसभेला ज्यांनी या ठिकाणी मोठं मताधिक्य दिलं ते सुद्धा विधानसभेला देण्याच्या तयारी सुद्धा लोक आहेत. त्यामुळे तुतारीकडून अजून कोण उमेदवार जरी जाहीर झाला नसला तरी पण प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये आता तरी यशवंत मानेचं त्या ठिकाणी वजन आणि त्यांचं त्या ठिकाणी पारडं जड असलं या मतदारसंघामध्ये दिसतंय. येणाऱ्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी तुतारीकडून उमेदवार कोण होतोय हे देखील बघणं महत्त्वाचं आहे आणि या मोहोळची फाईट कशी लागेल हे देखील आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सतत दाखवायचा प्रयत्न करूया. असेच तुम्हाला वेगवेगळ्या भागाचे ग्राउंड रिपोर्ट बघायचे असेल, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये लोकांचा कौल जाणून जाणून घ्यायचा असेल तर आपण आताच आपण महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.